नमस्कार, स्वागत आहे तुमचं गावरान तडका या यूट्यूब चॅनलमध्ये. तर हे बघा मंडळी, mushroom म्हटलं की आपल्या गावाकडच्या बायका म्हणतात हां, पहिलं त्यांचा प्रश्न असतो की हां ते कसं लागतं किंवा त्याची चव कशी असते किंवा ते बनवायचं कसं असतं, याची खूप जणांना काहीच माहिती नाही. तर चला आज आपण डिटेलमध्ये mushroom नीट कसं करायचं, म्हणजे साफ कसं करायचं, साफ करण्यापासून त्याची भाजी कशी बनवायची याच्यापर्यंत. आणि मशरूमची भाजी बनवणं म्हणजे काही अशी अवघड गोष्ट नाही. प्रत्येकाला खूप वाटतं की बाबा खूप अवघड असेल, ती टेस्ट लागते की नाही किंवा चव लागते की नाही. तर एकदम सोपी पद्धत मी आज तुम्हाला सांगणार आहे. आणि mushroom नीट करण्यापासून ते भाजी करेपर्यंत शिजेपर्यंत मी तुम्हाला एकदम व्यवस्थित डिटेल अशी सगळी माहिती सांगणार आहे. तर तुम्हीसुद्धा आवडीने लगेचच mushroom आणायला आणि भाजी करायला एवढी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला मशरूमची रेसिपी तर सांगते. तर पहिल्यांदा काय केले मी, तुम्ही तुमच्या चॉईसनुसार तुम्हाला जेवढे mushroom पाहिजेत तेवढे आणायचेत. मी इथे एक पॅकेट मशरूमचं आणलेलं आहे आणि मोठी साईज आहे खरं तर, दोन तीन छोटे आहेत त्यात. प्रत्येक पॅकेटमध्ये असंच असते, चार पाच मोठे देतात आणि परत त्याच्यानंतर तीन ते चार छोटे देतात. तर हे बघा, आता याला काय करायचं आहे, साफ करून घ्यायचं आपल्याला. याला धुवायचं नाही. प्रत्येकाची ही शंका असते की याला धुवायचं का, धुतलं तर याची काय होते, टेस्ट सगळी खराब होते आणि चव लागत नाही आपल्या भाजीला. तर ह्या मशरूमला आहे की नाही कधी धुवायचं नाही. पहिल्यांदा काय करायचं, त्याला घ्यायचं व्यवस्थित हातामध्ये आणि त्याची वरची जे साल आहे, म्हणजे थोडक्यात आपण सालच म्हणू त्याला, जे वरचं जे कवर आहे, आवरण आहे त्याचं वरचं, ते फक्त काढायचं आहे. ते काढलं का नाही आपला mushroom एकदम क्लीन पांढरा शुभ्र तयार होतं. त्याच्यामुळे फक्त साल वरची काढायची आणि mushroom काय करायचे, क्लीन करायचे. ही झाली पद्धत कशाची, फक्त mushroom साफ करायची. तर हे बघा, अशा पद्धतीने mushroom साफ करून घ्यायचा. आता त्यानंतर आपण कट करून घ्यायचं. आता तुम्हाला क-, कसा कट करायचा त्यानुसार तुम्ही काय करू शकता, कट करू शकता. तुम्हाला जर याचे दोनच भाग करायचे असतील तर तुम्ही दोन भाग करू शकता किंवा चार करायचे असतील तर चार करू शकता. मशरूमच्या साईजनुसार त्याचे भाग ठरवायचे. आता मी इथं म-, मी mushroom घेतले का नाही ते थोडेसे मोठे आहेत ना, जे मोठे आहेत त्यांचे मी चार चार पार्ट करणार आहे. म्हणजे आपण जसं वांग्याची वांगे चिरतो, फोडी करतो वांग्याच्या, तसंच करायचं आहे. फक्त तुम्हाला दिसेल आता मी कट केल्यानंतर ना, जास्त छोटे छोटे पा-, पार्ट करायचे नाही त्याचे, म्हणजे पीस करायचे नाही छोटे छोटे. तर ही माहिती झाली कट करण्याची आणि mushroom साफ करण्याची. आता इथून पुढची प्रोसेस आता आपण स्टार्ट करूया. तर तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर नक्की माझ्या चॅनलला सप-, सबस्क्राईब करा, सपोर्ट करा. असेच नवनवीन व्हिडिओ मी तुम्हाला नक्की दररोज शेअर करीन, रेसिपीज नवीन नवीन शेअर करीन तुम्हाला. तर हे बघा, आता कट करताना पुढचं जे थोडंसं कट करून टाकायचं आहे, जर तुम्हाला काय खराब वाटत असेल तर, नसेल खराब तर काही प्रॉब्लेम नाही. तर हे बघा, अशा पद्धतीने आता मी कट करते सगळे. बघा, जे मोठे आहेत त्याचे चार पीस करते आणि जे छोटे आहेत ना त्याचे फक्त दोनच पीस करणार आहे मी. जर तुम्हाला वाटत असेल की बाबा हे खूप लहान वाटते तर तुम्ही त्याचे दोनच पीस करू शकता.
एकदम सोपी पद्धत आहे कट करण्याची सुद्धा, त्याला काही घाबरायचं वगैरे काही नाही. आणि मनातली शंका पहिली काढून टाका की ते कसं लागतं किंवा टेस्ट बनते की नाही, त्याला टेस्ट येते की नाही, चव लागते की नाही, ही शंका खरं तर काढून टाका. गावाकडे सुद्धा आमच्या इकडच्या प्र निम्म्याला निम्म्या अशा महिला आहेत की त्यांना मशरूमची भाजी अजून बनवता येत नाही किंवा बनवायचा कधी त्यांनी प्रयत्नच केला नाही. बनवणं काही अवघड नाही, परंतु कधी त्यांनी त्यांचा प्रयत्नच केला नाही बनवायचा. तर हे बघा, अशा पद्धतीने आता मी कट करून घेतले. आता काय काय साहित्य घेतले ते पहा. तर मी इथं दही घेतले, फ्रेश दही आहे, म्हणजे जास्त दिवसाचं दही नाही, ताजं ताजं दही आहे. कांदा घेतला आहे मी इथं, कांदा हा मी तळून घेतला आहे. टोमॅटो घेतले एक मोठं चिरून, त्यानंतर कोथिंबीर घेतली, हळद, धनेपूड, मीठ, त्यानंतर आलं लसूण पेस्ट, किचन किंग मसाला, गरम मसाला, त्यानंतर ना दालचिनी, त्यानंतर लवंग तीन चार, आणि त्यानंतर जायपत्रीचं थोडंसं तुटलेलंही आहे माझ्याकडं, अखंड नव्हती जायपत्री. तर हे बघा, आता हे सगळं साहित्य आपण काय केलं इथं घेतलेलं आहे. त्यानंतर जिरे थोडेसे. आता पहिल्यांदा काय करायचं आहे आपण, टोमॅटो आणि तो कांदा जो आपण तळून घेतलेला आहे ना, तो काय करायचा आहे, त्याची पेस्ट बनवून घ्यायची आपल्याला. दोन्हींची पेस्ट बनवायची आपण. मिक्स बनवली तर चालते, सेपरेट बनवली तरी चालते, काही प्रॉब्लेम नाही. मी तर दोन्हींची एकत्रच मिक्समध्ये पेस्ट बनवते. आता आधी मी पेस्ट बनवून घेते. थोडंसं पाणी टाकून बारीक करून घ्यायचं बरं का ते, मस्तपैकी छान असं, जास्त रवाळ पण नाही ठेवायचं. हे बघा, आता मी इथं ते बारीक करून घेतले. आता ते जे बारीक करून घेतलेलं वाटण आहे ते टाकायचं पहिल्यांदा. आपल्याला इथं पाण्याच्या एकाही थेंबाचा वापर करायचा नाही. मशरूमची भाजी बनवताना आपल्याला पाणी अजिबात कसलंसुद्धा वापरायचं नाही. त्यानंतर हे बघा, बेडगी मिरचीचं लाल तिखट आहे ते, ते काही साधं तिखट नाही, आपण तुम्ही बेडगी मिरचीचं तिखट वापरा. त्यानंतर हळद टाकायची, त्यानंतर ना धनेपूड टाकली, त्यावरून आलं लसूणची पेस्ट टाकून घेतली मी. गरम मसाला, मीठ हे सगळं काही मी केलं, काय केलं त्याच्यावरती मशरूमवरती कट केलेलं काय केले टाकून घेतलेलं आहे. आणि सगळ्यात शेवटी काय केले, दही टाकलेलं आहे. आता हे काय करायचं आहे, पूर्णपणे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे आपले mushroom पूर्ण असं लेप दिल्यासारखे हे करायचे, छान असे मिक्स करून घ्यायचे त्यामध्ये त्या सर्व मसाल्यांमध्ये. आणि अर्ध्या तासासाठी काय करायचं आहे, त्यांना झाकून ठेवायचं आहे. असं सगळ्या मिश मशरूमला मसाला लागला पाहिजे असं हलवून दोन तीन वेळा हाताने तुम्ही कालवून त्याला व्यवस्थितपणे हे करायचं आहे. आणि अर्ध्या तासासाठी काय करायचं, झाकून ठेवायचं आहे. दही फ्रेश पाहिजे, जास्त दिवसाचं दही तुम्ही वापरू नका. हे बघा, आता मी झाकून ठेवते अर्ध्या तासासाठी.
अर्धा तास झालेला आहे आणि आपल्या mushroomला थोडं थोडं दह्यामुळं काय झालं आहे, पाणी सुटायला लागलेलं आहे. तर हे बघा, आता मी काय केलं आहे, कढई ठेवलेली आहे वरती. आता त्यामध्ये आपण तेल टाकूया थोडंसं. तुम्ही तुम्हाला जेवढं हवं असेल तेवढं तुम्ही त्यामध्ये तेल टाकू शकता. मी इथे दोन ते अडीच चमचे तेल टाकते. तेल थोडंसं कडून द्यायचे. थोडंसं तेल गरम झालं की त्यामध्ये काय करायचं आपल्याला, जाय दालचिनी, ते जे लवंग आणि त्यानंतर ना ते जायपत्रीचं थोडंसं जे पार्ट, हे सगळं काय करायचं टाकून घ्यायचं आणि जिरेसुद्धा त्यामध्येच टाकून घ्यायचे आहेत आणि छान असा तडका द्यायचा आहे त्याला मस्तपैकी, म्हणजे तेलामध्ये परतून घ्यायचे त्याला. आता हे परतून झालं की नाही, यामध्ये आपण बेडगी मिरची टाकायची आहे. तुमच्या चवीनुसार कमी जास्त तुम्ही तिखट करू शकता. हे बघा, तुम्ही एक साधारणतः एक ते दीड चमचा इथं बेडगी मिरची टाकायची आणि छान असं हे काय करायचं, तेलामध्ये परतून घ्यायचं व्यवस्थित. तेलामध्ये परतून झाल्यानंतर जे आपण मॅरिनेट करायला ठेवलेलं mushroom होतं, म्हणजेच आपल्या साध्या भाषेत जे आपण mushroom छान असं मुरत ठेवलं होतं ते त्या तेलामध्ये काय करायचं, टाकून घ्यायचं आहे व्यवस्थितपणे. दह्यामुळं काय होतं, mushroomला छान असं पाणी सुटतं, मीठ दही एकत्र असल्यामुळे, आणि इथं पाण्याची काही सुद्धा काय होत नाही, गरज लागत नाही. भाजीतसुद्धा आपल्याला पाणी ओतायचं नाही. दोन तीन मिनटं छान परतून घ्यायचं सगळीकडून तेल सुट सुटेपर्यंत. एकदा तेल सुटलं का मग झाकण ठेवून त्याला काय करायचं, दहा ते बारा मिनटं आपल्याला पूर्णपणे बारीक गॅसवर ठेवा किंवा मध्यम गॅसवर ठेवा तुमच्या चॉईसनुसार, पण दहा ते बारा मिनटं आपल्याला शिजून द्यायचं आहे. इथं पाण्याचा एक थेंबसुद्धा वापरायचा नाही. सगळ्यात महत्त्वाची टीप आहे आपली की इथं पाणी अजिबातसुद्धा वापरायचं नाही. तर दोन ते तीन मिनटं मी इथं छान असं उलटण्यानं हलवून घेतलेलं आहे गरगर गरगर. आणि आता त्याच्यावरती काय करूया आपण, झाकण ठेवून देऊया दहा ते बारा मिनटं किंवा कमीत कमी पंधरा मिनटं जरी तुम्ही ठेवलं ना तर एकदम छान असे mushroom आपले काय होतात, मऊ असे शिजून तयार होतात. फक्त मध्ये मध्ये काय करायचं, उलटण्याने खाली वगैरे लागतात की काय याची फक्त काळजी घ्यायची, खाली लागून द्यायचे नाही. आणि मध्ये मध्ये काय करायचे, फक्त सतत उलटण्याने हलवत राहायचे. आणि आता झाकण ठेवून आपण पंधरा मिनटं शिजून देऊया छान असं.
शिजल्यानंतर एकदम छान अशी भाजी तयार होती. तर आता पंधरा मिनटं छान असे गॅसवर शिजत आहेत, तोपर्यंत मी चपाती लाटून घेते. तर हे बघा, अशा पद्धतीनं छान असं त्याला पाणी सुटलेलं आहे मस्तपैकी. सतत हलवत राहायचे फक्त मधून अधून दोन तीन वेळा आणि छान असे आपले mushroom शिजलेले सुद्धा आहेत. आता काय करायचं, वरतून कोथिंबीर कट केलेली टाकून घ्यायची. मस्त अशी ग्रेव्ही आपली तयार होती mushroom ची आणि डब्याला द्यायला वगैरे खूप छान अशी भाजी लागते. खरंच छान भाजी लागते. तुम्ही मनातून पहिली शंका काढून टाका की ते कसं लागतं किंवा चव कशी लागते. छान अशी भाजी लागते mushroom ची. गॅस बंद करायचा आहे आणि आता डब्याला वगैरे तुम्ही देऊ शकता. तर आपली भाजी रेडी झालेली आहे. तर कशी वाटली तुम्हाला रेसिपी मला नक्की सांगा कमेंटमध्ये आणि चॅनलवर खरंच नवीन असाल ना तर नक्की नक्की सपोर्ट करा. तुम्हाला अशा नवनवीन रेसिपी दररोज पाहायला मिळते.